संख्या दुसऱ्या कार्यक्रमामध्ये जास्त असली पाहिजे. हो, राहणार का नाही? आवाज येत नाही. मुलांचा आवाज म्हणजे आणखी मुलीच पुढे आहे तुमच्यापेक्षा. आता बघूया. ठीक आहे. एक जहाल क्रांतिकारक म्हणून लोकमान्य टिळक यांचा नावलौकिक आहे. इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे, सरकारला खडे बोल सुनावणारे की सरकारचं डोकं ठिकाणावर आहे की नाही असं ठणकावून सांगणारे हे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. आपल्याला माहित आहे, भारताच्या स्वातंत्र्यामध्ये दोन विचार प्रवाह होते. त्यामध्ये एक विचार प्रवाह असा होता जहाल मतवाद आणि एक विचार प्रवाह असा होता एक मवाळ. जहाल म्हणजे काय? एखाद्याने एक चाफट मारली की दोन मारायच्या. आणि मवाळ म्हणजे काय? एका गालावर मारली तर दुसरा गाल पुढे करायचा, आहे का नाही? कारण महात्मा गांधीकडे मवाळ नेतृत्व होतं. गांधीजी अहिंसेचे पुजारी होते, हिंसा त्यांना मान्य नव्हती. परंतु लोकमान्य टिळकांना अहिंसेचं तत्व मान्य नव्हतं. जशाला तसं उत्तर द्यायचं, टिट फॉर टॅट, है ना? अशा प्रकारची त्यांची जहाल अशा प्रकारचे विचार लोकमान्य टिळकांचे होते. केसरी या वर्तमानपत्रातून त्यांनी प्रक्षोभक असे लिखाण केलं. या अन्यायाखाली दबलेल्या, इंग्रजाच्या जुलमी राजवटाखाली दबलेल्या भारतीय जनतेला जागृत करण्याचं कार्य वर्तमानपत्राच्या माध्यमातून लोकमान्य टिळकांनी केलं आणि सर्व लोक एकत्र यावेत, मग ते शहरातील असतील, गावातील असतील, आणि त्यानिमित्तानं एक एकता आणि अखंडता या देशाची कशी टिकेल यासाठी त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव आता येतोय बघा, येतोय ना?
आणि शिवजयंती असे उत्सव सुरू केले आणि लोकांचं संघटन करण्याचं कार्य लोकमान्य टिळकांनी केलं. आता बघा योगायोग कसा आहे, एक ऑगस्ट एकोणीसशे वीस ला लोकमान्य टिळकांचा मृत्यू झाला, परंतु एक ऑगस्ट जन्म कुणाचा झाला? अण्णाभाऊंचा झाला. एकाचा मृत्यू आणि एकाचा जन्म, म्हणजे देशातील इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे हा जो वाघ होता, हा वाघ गेल्यानंतर दुसरा वाघ जन्माला आला, ज्याला वारणेचा वाघ म्हणतात, अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर. लोकशाहीर का? कारण आपल्या तुम्ही सांगितलं, अण्णाभाऊ साठेंनी दीड दिवस शाळा शिकली. किती दिवस? दीड. दीड दिवस शाळा शिकून त्यांनी एवढं मोठं साहित्य निर्माण केलं. वाटेगाव हे सांगली जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव, डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या विचारांचा प्रभाव आणि ते मुंबईला गेले. अनेक गिरणी कामगारांचे संप व्हायचे, मोर्चे व्हायचे, त्या मोर्चामध्ये ते सहभागी व्हायचे. मग एक विद्रोही, कारण आपल्याला माहित आहे दीन दलित अस्पृश्य अशा लोकांना अस्पृश्यतेचं वारं त्या त्यावेळेस मोठ्या प्रमाणात या देशात होतं. दीन म्हणजे गरीब, दलित म्हणजे दबला गेलेला. कशामुळे दबला गेला? अन्यायामुळं, अत्याचारामुळं भरडला गेलेला, अन्नधान्य मिळू नये. अक्षरशः त्या काळामध्ये उंदरात उंदीर लागायचे अन्नधान्याला श्रीमंताच्या घरी, तर बिळातले जे ज्वारीचे दाणे असतील, गव्हाचे दाणे असतील, ते वेचून खाणारे लोक त्यावेळेस होते. अन्नधान्य मिळत नव्हतं. गाव वस्तीपासून बाहेर घरं राहायची दलितांची, कसलाही शिक्षणापासून कोसोदूर, अज्ञान आणि अंधकार.
त्यावेळेस त्या लोकांचं संघटन, त्या लोकांमध्ये जागृती करण्याचं कार्य अण्णाभाऊंनी केलेलं आहे. एक अल्पशिक्षित जरी अण्णाभाऊ असले, त्यांना त्यांच्या मनगटामध्ये, श्रमामध्ये त्यांना गरिबाचं दुःख दिसलं, म्हणून त्यांची गा गाजलेली काद कादंबरी आहे फकीरा. या फकीरा कादंबरीमध्ये एक वाक्य आहे, ही जी पृथ्वी आहे, बरोबर आहे, आहे का? उभं टाक जाधव, आपण कोणत्या ग्रहावर राहतो?
आपण पृथ्वी या घरा ग्रहावर राहतो.
पृथ्वी पृथ्वी ग्रहावर राहतो. ठीक आहे, बसा. म्हणजे इकडे बोललाल ती बऱ्याच जणांना पृथ्वी ग्रह आहे का काय आहे कळत नाही. तर त्या फकीरा कादंबरीमध्ये त्यांनी असं एक छान असं वाक्य लिहिलेलं आहे, पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर, शेषा म्हणजे नाग, साप, पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरली नसून ती कष्टकरी, श्रमजीवी, उपजीविका भागविणाऱ्या लोकांच्या तळहातावर तरलेली आहे. कारण आपल्याला माहित आहे, पौराणिक कथा अशी होती की पृथ्वी ही नागाच्या फळ्यावर टेकलेली आहे. नागानं मुंडकं हलवलं की पृथ्वी हलते, म्हणजे भूकंप. तुम्हाला माहित आहे, भूकंप तुम्हाला माहित नसेल, आम्ही अनुभवलेला आहे. भूकंप माहित आहे का तुम्हाला? तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव ला आपल्या औसा तालुक्यामध्ये किल्लारी एक केंद्र होतं. त्यावेळेस पृथ्वी भूकंप मोठ्या प्रमाणात झाला होता. पृथ्वी पूर्ण हलायला लागते भूकंपामध्ये, घरं पडतात, झाडं पडतात. तुम्ही पुस्तकात प्रॅक्टिकल आणखी अनुभवलेलं नाही, पण कधी तर झटका येतो, पृथ्वी हलते, भूकंप होतात वारंवार. या पृथ्वीवर वारंवार भूकंप होतात. जसं आता आपण पाहतो, नेहमी जास्त भूकंप हे जपानमध्ये होतात. भूगोलात तुम्ही शिकला असता.
वारंवार भूकंप सागरात होतात. सागरात जर भूकंप झाला तर सुनामी येते. सुनामी माहिती आहे? अतिशय विनाशक अशा उंच उंच लाटा असतात. तर ही आख्यायिका होते. ग्रीक देशामध्ये अशी आख्यायिका होते की भूत प्रेत जर पृथ्वीवर नाचू लागले की पृथ्वी हलायला लागते. परंतु अण्णाभाऊंनी सांगितलं, या काल्पनिक गोष्टी आहेत, या सोडून द्या आणि वास्तविकतेवर या. कारण तुम्हाला माहित आहे, ज्ञान, विज्ञान आणि अध्यात्म, ज्ञान, विज्ञान आणि अध्यात्म जे आपण प्राप्त करतो शाळेमध्ये, पुस्तकाच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून, पारायणाच्या माध्यमातून, कोणत्या कथेच्या माध्यमातून, हे ज्ञान.